नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही आलो आहोत आत्ता kantara पाहायला, कारण मला खूप दिवसापासून kantara पाहायचा होता आणि त्याच्यामुळं माझी फ्रेंड आणि मी आम्ही अचानक आलो kantara बघण्यासाठी. आणि आता kantara चित्रपट कसा आहे याचं खूप क्रेज आहे असं म्हणजे मनात की kantaraचे रिव्ह्यू एवढे पाहिलेत आणि kantara हा चित्रपट खूपच चांगला आहे असं म्हणतात. तर त्याच्यामुळे आमचा प्लॅनिंग एक असा झटकेपट झाला आहे, म्हणजे आपण आधी काहीच ठरवलं नव्हतं, अचानक आलो, kantaraचं पोस्टर पाहिलं आणि म्हणलं चला आता kantara पाहूनच जाऊयात. आणि त्याच्यामुळे आम्ही आलो kantara पाहायला. बघा आमच्या इथं स्क्रीनिंग पण चांगली आहे इथे तनिष्क. आणि आता kantara पाहिल्यावर आम्ही सांगू की आम्हाला चित्रपट कसा वाटला, कारण kantaraचं इतकं क्रेज वाढलं आहे, खूप क्रेज वाढलं आहे. आणि हे पर्स घे तुझी. आणि त्याच्यामुळे आता आम्हाला पाहायचं आहे.
ई काय ई काहीतरी बरं का.
तिकीट कुठे आहे? आहे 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 आहे. आतमध्ये आलो म्हणजे तिकीट घेऊनच येणार आम्ही येणार. आणि आता आम्ही पाहणार आहे kantara. कुणी कुणी kantara पाहिला हे आम्हाला सांगा. चालू होईल आता. चला आमच्यासोबत सगळेजण kantara काय कुठे?
ईला जायचंय बरं का आपल्याला. ई बघ
<laughs>
इच्या लाईनला बस.
अनाकडे पण बस. चला आता हा हा बस होते.
ये पहनेगी?
चला बघूयात आपण kantara.
छोटा सा शब्द है भरोसा, इसे निभाओ तो रिश्ता।
कसा वाटलं तुला kantara picture?
खूप छान वाटला.
काही वेगळं वाटलं पिक्चर मध्ये?
मी बीडमध्ये जवळजवळ किती वर्ष झाले आले असेल, पण आज टॉकीज पाहिली मी.
हो का?
हो, मी टॉकीजचे पिक्चरच पाहत नाही.
हा,
हो,
आजचा पिक्चर कसा वाटला?
खूप छान वाटला kantara picture, खरंच खूपच छान आहे, खूपच सुंदर. आणि तुझ्यामुळं मला पॉसिबल झालं. मी कधीच पिक्चर पाहायला गेले नाही, मला कोणी नेलं नाही, मी कोणालाही नेलं नाही. छान झाला, खूपच छान.
नाही, खरंच छान, खूप छान होता kantara चित्रपट, वेगळा होता,
मैत्रीण असावी तर अशी असावी, खरंच जीवाला जीवदान देणारी असावी.
काहीतरी लाईफ मध्ये नवीन.
नशीब अशी मैत्रीण मिळायला पण नशीबच लागतं.
हा.
धन्यवाद, तुझ्यामुळे पिक्चर पाहायला मिळाला.
बघा बरं, अशी मैत्रीण पाहिजे. हो.
छान छान छान, खूपच छान,
छान वाटलं आम्हाला kantara चित्रपट बराच आहे ना, वेगळा वेगळा होता.
सुंदर.
आणि निसर्ग नेमकं काय आहे ते होतं.
आणि देवाचंच आहे त्याच्यामध्ये, बाकीचं असं काही छाटछूट काही नाहीये.
हा,
सगळं म्हणजे खूपच सुंदर आहे.
छान होता. आधी आधी असं लवकर कळालं नाही ना नेमकं काय आहे लवकर, पण नंतर
हा, नंतर हे झालं, जंगल भाग जास्त आहे आणि महादेवाचं पण त्याच्यात दाखवलेलं आहे, देवावरच आहे.
देवावरच आहे.
छान आहे, छान आहे.
छान आहे, म्हणजे सीन चांगले आहेत त्याच्यामधले, सीन वगैरे खूप छान आहेत आणि अमेझिंग अमेझिंग अमेझिंग.
गाडी आली.
काही एकदा
खूप सुंदर आहे. फक्त एक आईस्क्रीम बिस्क्रीम खायला भेटली असती तर बरं झालं असतं.
kantaraने ते पण ठेवायला पाहिजे. kantara चित्रपटाने एक ट्रीट ठेवायला पाहिजे होता.
वातावरणामुळं आईस्क्रीम आहे, पण आम्ही खाल्ली नाही, घसा दुखेल म्हणून.
हो ना, बरोबर आहे.
Ice cream my favourite.
हो, आपल्याकडं कारण पाहिजे काहीतरी आहे ना. आईस्क्रीम खाल्लं नाही, बाकी काही हिला उपास असल्यामुळे बाकी काही घेतलं नाही.
Ice cream खाल्लं असतं, कॉफी घेतली असती, पण कॉफी नाही घेतली.
हा,
पण आईस्क्रीम फेवरेट आहे. पण पावसाचं वातावरण बघून आम्ही आईस्क्रीम मुद्दाम घेतली नाही, घसा दुखेल.
आणि अचानक आमची ट्रीट अशी झाली की आम्ही आलो होतो बाहेर क्रोमामध्ये शॉपिंग करायचं होतं थोडंसं, आणि kantaraचं पोस्टर पाहिलं.
हा,
पोस्टर पाहिलं की म्हणलं अरे मला kantara पिक्चर पाहायचं आहे, तर जायचं का kantaraला. आणि नेमकं आम्ही एक 10 मिनिट आधी आलेलो होतो, तर लगेच म्हणले काय 6 वाजता शो आहे. आम्ही म्हटलं जाऊ दे, आपण शॉपिंग बिपिंग नंतर करू, आधी आपण kantara बघूया.
छान होता, छान होता पिक्चर, खूपच सुंदर होता.
आहे ना. हिने खूप वर्ष झाले चित्रपट पाहिलेला नाहीये.
खूपच वर्ष, 20-22 वर्ष झाले असेल मी टॉकीजच पाहिलेली नाही.
हा हा, हिने खूप वर्षापासून चित्रपट पाहिला नाही.
आणि मला माझ्या मैत्रिणीमुळंच पॉसिबल झालं. माझ्याच्याने एकटीच्याने पॉसिबल झालंही नसतं, मी गेले नसते. माझं गाव आहे इथं, मी कोणासोबत जाऊ शकत नाही आणि गेले नाही.
आज डेअरिंग केलं.
मैत्रिणीमुळं पॉसिबल झालं. तिनेच तिकीट काढलं, तिनेच आणलं मला. आता जेवायला पण चल म्हणते, पण माझा उपास आहे, मी काही जेवायला जाणार नाही. ती म्हणती चल अगं तुझा उपास आहे, उपास आहे, पण मी काही जाणार नाही.
चल ना, खरंच जेवण कर, मग घरी जाऊयात, काही हरकत नाहीये.
नाही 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 नाही. ओके, म्हटल्याबद्दल खूप खूप thank you, खूप खूप thank you.
आपण एक दिवस <laughs> थँक्यूच नाही का बाई, thank you कशाबद्दल, thank you. तू पण म्हणजे आपण आपला टाईम थोडासा काढला चित्रपट पाहण्यासाठी. आणि अचानक आमचा प्लॅन खूप दिवसापासून चालला होता माझा kantara बघायचा, आणि अचानक 1-2 मिनिटात योगायोग आला आणि म्हणलं चल आपण चित्रपट पाहू.
योगायोग आला हा.
आता सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या खूप मैत्रिणी अशा असतात की आम्ही चित्रपट पाहायला येतोच सोबत. आता त्या म्हणतील तू अचानक कशी काय गेली आम्हाला न सांगता. तर मी सगळ्या मैत्रिणीला सांगेल, तुम्हाला पण जेव्हा परत चित्रपट पाहायचा आहे त्यावेळेस मला नक्की सांगा, मी नक्की येते.
मी परत येईल.
आजचा काही राग मानू नका, कारण आम्ही खूप अर्जंटली आलेलो आहोत, म्हणजे असं अचानक आलो होतो, त्याच्यामुळे आज काही तुम्ही राग मानू नका. आज माझी नवीन बेस्ट फ्रेंड आहे, तिच्यासोबत चित्रपट पाहायला आलेले आहे, कारण <laughs> जुनी फ्रेंड आहे.
तशी जुनीच फ्रेंड आहे, पण नवीन, पण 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 जुनी फ्रेंड असून नवीन फ्रेंड सोबत पहिल्यांदाच पिक्चर पाहिला. मला टॉकीज माहीत नव्हती, तिने मला आणलं, मी पाहिला, खूप खूप छान वाटलं.
ती म्हणली मी खूप वर्ष झाले चित्रपट पाहिलेला नाहीये. म्हणलं चल लगेच, आणि ते माहीत झालं की लगेच एक 10 मिनिटानंतर चित्रपट चालू होणार. म्हणलं चल आपण बघूया चित्रपट पाहायला. पाहिला आम्ही, आम्हाला छान वाटलं, आम्ही फुल चित्रपट एन्जॉय केला. आणि अशाच आम्ही चित्रपट पाहत असतो. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना मी सांगते,
आणि अशीच आमच्या मैत्रीला कोणाची नजर न लागो.
अगो बाई
आल्याची गेल्याची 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 छू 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 छू.
नाही सांगणार. अशी अशी नजर, हो आम्ही आमचीच नजर काढतो.
आहे ना? मग काय सांगताय?
ओके.
दुसऱ्या मैत्रिणींची नजर लागेल. लावू नका गं, लावू नका, नजर लावू नका. आपण परत सगळ्याजणी चित्रपट पाहायला येऊ.
ओके.